nagpur शहरात प्रस्तावित आर्टिक्युलेटेड बस सेवेसाठी ऑपरेटर कंपनी नियुक्त करण्याची प्रक्रिया nagpur महानगरपालिकेनं पूर्ण केली आहे. आता या प्रकरणासाठी केंद्रीय परिवहन मंत्रालयाची मान्यता प्रलंबित आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात आर्टिक्युलेटेड बस सेवा सुरू करण्याची घोषणा केली होती आणि nagpur महानगरपालिकेला यासाठी प्रस्ताव तयार करण्यास सांगितलं होतं. nagpur महानगरपालिकेनं या प्रकल्पाकरता ऑपरेटर कंपनी नियुक्त करण्यासाठी सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या आहेत. टाटा मोटर्सनं प्रकल्पासाठी तयार केलेले निकष पूर्ण केले आहेत. हा प्रकल्प टाटा मोटर्स मार्फत चालवला जाईल हे निश्चित आहे. या प्रकल्पाअंतर्गत इनर रिंग रोडवर आर्टिक्युलेटेड बसेस चालवल्या जातील. दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या या प्रकल्पासाठी केंद्र सरकारनं इलेक्ट्रिक मोबिलिटी स्कीम अंतर्गत एकशे बावन्न कोटी रुपये मंजूर केले आहेत. कंपनी प्रति किलोमीटर बासष्ट रुपये पन्नास पैसे या ऑपरेशन आणि देखभाल खर्चानं बस सेवा चालवेल. या योजनेचा प्रस्ताव अंतिम मंजुरीकरता केंद्रीय परिवहन मंत्रालयाकडे पाठवण्यात आला आहे. तर दोन हजार सव्वीस पासून नागपुरात आर्टिक्युलेटेड बसेस धावतील अशी अपेक्षा आहे.